नमस्कार मित्रांनो, आज मी बनवते करंजी, अर्धा किलोची करंजी. म्हणजे प्रमाण अर्धा किलोचं घेणार, पण ती करंजी जेव्हा बनेल ना तर वजनी ती एक किलो प्र प्रमाणे होऊन जाणार. तर सुरुवातीला मी पीठ मळून घेते आणि मग सारण बनवते. तर हे पीठ बनवण्यासाठी बघा मी पाचशे ग्राम मैदा घेतला आहे, म्हणजे अर्धा किलो मैदा घेतला, तर चिमूटभर मीठ घातलं आहे. त्यात एवढा आहे ना मी रवा घालणार आहे आणि हे तूप आहे ना हे कडकडीत करून ते त्याच्यामध्ये घालणार आहे आणि पीठ मळणार आहे. तर सुरुवातीला त्याची मुठळी होईल इतपत त्याच्यात तूप घालून व्यवस्थित ते म्हणजे ते खुसखुशीत होतात त्यामुळे. तर आता सध्या मी पहिलं तूप तापून घेते आणि मग याच्यात घालून मिक्स करते आणि मग थोडासा रवा पण घालून त्याचं पीठ मळून आधी साईडला ठेवून देते तुंबून. तर हे तूप टाकलं आहे कडकडीत करून, हे मिक्स करून घेते आणि व्यवस्थित ते ह्याला कोट करून घेते आधी. गरम आहे ना तूप, त्यामुळे मग हाताने करते. आता बघा याची कशी अशी मुठळी होते, म्हणजे आपलं तूप बरोबर झालेलं आहे. आणि आता मी याच्यामध्ये पाणी घालून याचं पीठ मळून घेणार आहे. मऊसूत असं पीठ मळणार आहे, जास्त जाड मळाय ग घट्ट मळायचं नाही आपल्याला पीठ, म्हणजे ते पारी व्यवस्थित त्याची पातळ लाटता येते आपल्याला. मग आता मी पाणी घालून पीठ मळते. आता मी सारणाची तयारी करते आहे. तर सारणासाठी मी तुम्हाला एकदा साहित्य सांगून देते. मी आहे ना ते ड्राय कोकोनट पावडर असतं ना, कोकोनट पावडर ते आणलं आहे दोनशे ग्राम आणि थोडंसं वरती सुकं खोबरं थोडं अजून अर्धी वाटी किसून टाकलेलं आहे. आणि सोबतच त्याबरोबर मी आता अर्धा किलो रवा घेणार आहे आणि त्यामध्ये चारशे ग्राम म्हणजे अर्धा किलोला थोडीशी कमी एवढी पिठी साखर घेणार आहे आणि ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून त्याचं सारण तयार करणार आहे. तर सुरुवातीला मी आधी सुकं खोबरं सुरुवातीला मी सुकं खोबरं जे आहे ना ते आधी भाजून घेते. म्हणजे जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे, थोडंसं थोडंसं कलर चेंज होस तर असं व्हाईट म्हणजे कसं ते छान वाटतं दिसायला सुद्धा. म्हणून ते हे खोबरं मी आधी थोडंसं भाजून घेते. एकदम मंद आच ठेवले, मंद आचेवरती एक दोन मिनटं असं परतून घ्यायचं. आपल्याला का काळं करायचं नाही किंवा लाल नाही करायचं, त्याचा जो कलर आहे ना तो तसाच राहू द्यायचा. थोडासा लाईटला कलर झाला तरी बस. तर आता बघा हा मी साधारण आहे ना तीनशे ग्राम असेल खोबरं, म्हणजे समजा अडीच वाटी, आणि एक अर्धी वाटी मी त्याच्यामध्ये खसखस भाजून टाकलेली आहे. आणि एकीकडे रवा अर्धा किलो, त्याच्यामध्ये मी एक साधारण मला वाटतं चार चमचे मी तूप घातलेले, वितळलेलं तूप आहे ते. तर हा चांगला आहे ना आपल्याला असा भाजोस तर एक साधारण एक पंधरा वीस मिनटं चांगला भाजून घ्यायचा आहे.
मी हे लो फ्लेममध्ये भाजून घेते, कारण जेवढं चांगलं भाजणार ना तेवढं मग करंजीची सारणाची चव आहे ना ती खूप छान लागते. तर आता हा मी भाजून घेते हळूहळू. आता रवा भाजून टाकला आहे याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये. ड्रायफ्रूट सगळे आहेत ना ते भाजून घेते थोडं तुपामध्ये.
आज वसुबारस आहे, त्या वसुबारसची मी बघा रांगोळी कशी काढली माझ्या दारामध्ये आणि ते पूजा पण केलेली आहे. गुळाचा नैवेद्य दाखवला आहे आणि ह्या अशा लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि चकत्या अशा पाडून मग त्याच्या लाट्यांच्या त्या असं गोल पुरीसारखं करून पातळसर हे सारण पूर्ण मी मिक्स केलं त्याच्यामध्ये. सा पिठी साखर अर्धा किलो होती ती आणि आता ते सारण भरते मी त्याच्यामध्ये. तर हे बघा, हे अशा जवळपास अशा बनवून झालेल्या आहेत तीन प्लेटींमध्ये. तर कसं करायचं ते दाखवते मी तुम्हाला. पहिलं अशी पोळी लाटून घ्यायची पातळसर अशी आणि मग त्या सारण टाकायचं चमचावर आणि त्याला पाण्याने असं कोटिंग करायचं आणि मग ते त्याला करंजीचा शेप द्यायचा. ते बघा, ही दुसरी मी बनवते. तर तसं सारण भरलं आता ते व्यवस्थित असं मधोमध करून घेतलं आणि त्याला आता पाणी लावते साईडने. असं पाणी लावल्यामुळे काय होतं की ना तेलामध्ये फुटत नाही करंजी आणि ते व्यवस्थित स्टिक होऊन जातं तिथे. तर याला आता असं फोल्ड करायचं, असं चांगलं दाबून घ्यायचे त्याचे काठ. करंजीचा हा चमचा आहे ना त्याच्याने असं गोल कट करून घ्यायचं. आता बघा, ही करंजी झालेली आपली बनवून. हे बघा, मी बनवलं आता हे तळून घेतलं.